नमस्कार मित्रांनो, सोनी मराठी वाहिनीवरच्या महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमाने महाराष्ट्रातल्याच नाही तर जगभरातल्या प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या कार्यक्रमाचे अनेक चाहते आहेत, ज्यामध्ये अनेक दिग्गज कलाकारांची नावं आहे. आता महाराष्ट्राची हास्य जत्रा विनोदाचा बोनस घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. दोन हजार अठरा पासून महाराष्ट्राची हास्य जत्रा सोनी मराठी वाहिनीवर अविरत चालू होती. विषयांचं नाविन्य, आपल्या मातीतला विनोद आणि मराठीमधल्या सर्व लहेजांचा गोडवा जपत गोडवा जपत हास्य जत्रेने प्रत्येक वयोगटातल्या प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. एकवीसहून अधिक कलाकारांच्या संचानं नऊशेहून अधिक एपिसोड्स आणि सादरीकरण करून विनोदी कार्यक्रमांच्या यादीत हास्य जत्रेला वरचं स्थान मिळवून दिलं आहे. प्रत्येक सीझनमध्ये प्रेक्षकांसाठी काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न महाराष्ट्राची हास्य जत्राच्या संपूर्ण टीमचा असतो. या नवीन सीझनमध्ये सुद्धा प्रेक्षकांचा ताण कमी करून विनोदाची हमी देणारे नाविन्यपूर्ण विषय घेऊन टीम सज्ज आहे. हा नवीन सीझन सात सप्टेंबर पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा विनोदाचा बोनस हा नवा सीझन प्रेक्षकांच्या पसंतीस नक्कीच उतरणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे. रविवार ते बुधवार रात्री नऊ वाजता सोनी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचा नवीन सीझन पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुकतेने या कार्यक्रमाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.